दक्षिण मुंबईतील बहुतांश रस्ते हे रिकामे झाले आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर आंदोलकांची वाहनं हटवण्यात आली आहेत. मुंबई हायकोर्टानं बारा वाजेपर्यंतची मुदत दिलेली होती आणि ही मुदत आता संपण्यासाठी अवघे काही मिनिट शिल्लक होते आणि त्याआधीच आता ही संपूर्ण जी वाहनं होती या ठिकाणाहून हटवण्यात आलेली आहेत. दक्षिण मुंबईतील बहुतांश रस्ते हे रिकामे करण्यात आलेत. कोर्टाच्या आदेशानंतर आंदोलकांची वाहनं हटवण्यात आलेली आहेत. मुंबई हायकोर्टानं बारा वाजेपर्यंतची मुदत दिलेली होती आणि याच मुदतीमध्ये आता बऱ्याच आंदोलकांनी आपली वाहनं या ठिकाणाहून हटवलेली आहेत. तर हायकोर्टाच्या आदेशानंतर हायकोर्टाच्या आदेशानंतर मराठा आंदोलकांनी आपली वाहनं या ठिकाणाहून हलवलेली आहेत. त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठा ठेवण्यात आलेला होता. बारा वाजेपर्यंतची कोर्टानं मुदत दिलेली होती आणि याच संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आणि ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला आपण शुभम कोळी यांच्याकडे जाऊयात. शुभम, तुम्ही सध्या कोणत्या ठिकाणी आहात आणि त्या ठिकाणची सध्याची काय स्थिती आहे? कारण कोर्टानं बारा वाजेपर्यंत या ठिकाणची सर्व वाहनं हलवावी असे आदेश दिलेले होते.
निश्चित सध्या मी आहे C S M T railway स्थानकाच्या परिसरामध्ये. आपण माझ्या मागील बाजूस जे दृश्य पाहत आहोत याच ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी त्यांचे सर्व वाहनं जे आहेत ते C S M T railway स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावरती लावले होते आणि या कारणामुळे मोठा या ठिकाणी Traffic Jam जे आहे ते झालं होतं. एकही वाहन असेल किंवा नागरिक असेल त्यांना जाण्याकरिता मार्ग जो आहे तो उपलब्ध नव्हता.
हम्म
दोन्ही ह्या जो रस्ता ह्या बाजूला जो मार्ग आहे त्या दोन्ही बाजूला वाहनं असतील, ट्रक, टेम्पो ती त्यांनी लावलेली होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीमध्ये अडथळा जो आहे तो निर्माण निर्माण झाला होता. आणि त्याचबरोबर याच ठिकाणी येऊन अनेक आंदोलनकर्ते आहेत त्यांनी ठिय्या मांडला होता आणि आता कोर्टाच्या आदेशानंतर जे आहे ते पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण ही या बाजूला लावलेली सर्वच जी वाहनं आहेत ती आता काढलेली आहेत, त्यांना योग्य ठिकाणी जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. अजून देखील आपण पाहिलं तर जी वाहनं आपल्याला या ठिकाणी दिसून येत असतील म्हणजे त्यामध्ये ट्रक असेल, मोठे टेम्पो असतील, त्यांना पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जे आहे ते ह्या ठिकाणाहून काढण्यात येत आहे. पाहिलं तर एक पोलिसांची मोठी गाडी पिंजरा देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
हम्म
पोलिसांचा फौज फाटा देखील आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असेल आणि हे संपूर्ण वाहनं जे आहेत ते आता हटवण्यामध्ये आलेली आहेत. हा संपूर्ण मार्ग जो आहे तो आता एक मोकळा एकंदरीत ह्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
हो
बारा वाजेपर्यंतची वेळ दिली होती आणि आता बारा वाजलेली आहेत आणि यानंतर संपूर्ण पोलीस प्रशासनाने जे आहेत हा मार्ग एकंदरीत मोकळा केलेला आहे आणि जे आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना आझाद मैदान आणि त्याचबरोबर खारघर या ठिकाणी जी निश्चित जागा केलेली आहे त्या ठिकाणी जाण्याकरता सांगितलेलं आहे.
हम्म नक्की शुभम, तर कोर्टाच्या आदेशानुसार या ठिकाणची वाहनं हलवण्यात आलेली आहेत आणि यानंतर आपण ओम देशमुख यांच्याकडे जाऊयात. ओम, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुमच्या मागे पोलिसांचा बंदोबस्त दिसतोय. पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचा देखील प्रयत्न होताना दिसत आहे.
हो प्राची, मी सध्या C S M टीच्या आणि बी एम सीच्या समोरचा जो मुख्य चौक आहे त्या चौकात आहे. खरं तर आपल्या उजव्या बाजूला आराम हॉटेल आहे, डाव्या बाजूला C S M T आहे. खरं तर आपण ज्या पद्धतीने दृश्यांमध्ये पाहतोय की बारा वाजेपर्यंत रस्ता मोकळे करण्याचे आदेश कोर्टाने दिले होते आणि हा तगडा पोलीस बंदोबस्त, तुकड्या, अतिरिक्त तुकड्या आणि सगळ्या प्रकारची तैनाती यामध्ये सरकारकडनं, प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे. बारा वाजेपर्यंत या परिसरातील रस्ते मोकळे करण्याचे आदेश पोलिसांकडनं खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं प्रशासनाला कोर्टाकडनं देण्यात आले होते. या पार्श्वभूमीवरती खरं तर हा चौक आणि या चौकातली रहदारी ही फार महत्त्वाची आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा जो रस्ता आपण सध्या पाहतोय तो फोर्टकडनं मुंबईच्या दिशेनं दक्षिण मुंबई आणि C S M T B M C या परिसराकडे येणार आहे. तर दुसऱ्या बाजूला हा जो रस्ता आहे ज्या जिकडनं आता वाहनं फोर्टच्या दिशेनं जात आहेत, हा रस्ता गेले अनेक दिवस रेग्युलर वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. तो आज प्रशासनाकडनं पूर्ण ताकदीनं सुरू करण्यात आलाय. अजूनही काही आंदोलनकर्त्यांच्या गाड्या या भागात पार्क करण्यात आलेल्या आहेत. मात्र पोलिसांकडनं, प्रशासनाकडनं आणि पोलीस बलाकडनं या सगळ्या गोष्टी आता दूर केल्या जात आहेत. मुळामध्ये खरं तर हा जो चौक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं मी सांगितलं की एक रस्ता जो आहे जो दादरकडनं पश्चिम दक्षिण मुंबईकडे येतो, त्यानंतर इथून फोर्टकडे जातो, फ्रीवेकडनं हा रस्ता खाली येतो, त्यामुळे मुंबई बाहेरची जी वाहतूक आहे ती देखील या ठिकाणी येते.
हम्म.
दुसऱ्या बाजूला चर्चगेट आणि जो आपला फॅशन स्ट्रीट आहे तिकडनं सुद्धा वाहतूक येते. त्यामुळे या सगळ्या महत्त्वाच्या चौकामधली ही जी काही वाहनं आहेत, जी रहदारी आहे ती कधीपर्यंत दूर केली जाते आणि पोलिसांकडनं कशा पद्धतीने या गोष्टी केल्या जात आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोर्टानं या सगळ्या संदर्भात स्पष्ट शब्दात ताशेरे ओढले होते, स्पष्ट निर्देश सुद्धा दिले होते.
हम्म.
अजून सुद्धा आंदोलकांकडनं ज्या पद्धत ज्या पद्धतीची वागणूक होते, पोलिसांनी आता सातत्यानं तुमच्या मागे मला तुम तुम्हाला माझ्या मागे आवाज देखील येत असेल, पोलिसांकडनं सातत्यानं अनाउन्समेंट होते, आंदोलकांनी रस्ता क्रॉस करू नये, सबवेचा वापर करावा.
हो.
मात्र आंदोलकांकडनं सातत्यानं रस्त्याचा वापर केला जातोय, त्यामुळे वाहतुकीमध्ये सुद्धा कुठेतरी कोंडी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
त्यामुळे कोर्टाच्या निर्णयाचं कधीपर्यंत पूर्णपणे अंमलबजावणी होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हो.
आणि तीन वाजता जी कोर्टाची सुनावणी आहे त्या सुनावणीमध्ये नेमकं काय कोर्ट स्पष्ट करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. प्राची.
नक्कीच ओम, तर मुंबईमधून ही संपूर्ण अपडेट देत होते आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आणि शुभम कोळी. या दोघांचेही धन्यवाद, तुम्ही संपूर्ण अपडेट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत.
Zee चोवीस तास.